मित्रांनो, 26 तारखेला कासेगावमध्ये जयंत केसरी 2025 भव्य दिवस मैदान पार पडत आहे. या मैदानात बकासूरसोबत पायरा कोण असणार? तर सध्या तरी सर्वत्र चर्चा आहे की बकासूरसोबत असणार आहे घोटचा छोटा सर्जा, म्हणजेच आपल्या बकासूरचा छोटा भाऊ. पण असं सुद्धा सांगितलं जातं की बकासूरसोबत असू शकतो रायफल 8181. मोठ्या मैदानाचा मोठा असतात, कारण बरेच दिवस झालं सर्वच महाराष्ट्राच्या मनातील जोडी आहे की रायफल 8181 आणि बकासूर एकत्र पळावे. तर बघूया बकासूरसोबत घोटचा सर्जा पळतोय की रायफल 8181. त्यानंतर मित्रांनो, या मैदानासाठी बिनजोडचा बेताज बादशाह येणार का नाही? तर आत्ता सध्या तरी मुंबईमध्ये भव्य दिव्य असे बिनजोडचे मैदान चालू आहेत आणि कासेगावमध्ये जयंत केसरी हे भव्य दिव्य असं मैदान आहे. आपण जर पाहिलं तर मथुर टॉपच्या मैदानात येतो, हिंद केसरी असेल, मानस मैदान असेल, त्यामुळे जयंत केसरी मैदानात येऊ शकतो. मग मथुरसोबत पायरा कोण असेल? तर मथुरसोबत आपल्याला पाहायला मिळू शकतो कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल. कारण आपण जर पाहिलं तर जिथे जिथे मोठं भव्य दिवस मैदान होतं आहे, मानाचं हिंद केसरी असेल, त्यानंतर पुसेगाव हिंद केसरी मैदान आपण पाहिलंच की कॉकटेल आणि मथुरची गाडीला कसा वेग लागला होता आणि त्या मैदानात गोलालाचे तसे 2 नंबर मानकर झाले होते. त्यामुळे 99.99% आपल्याला मथुरसोबत सुंदर कॉकटेल पाहताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, यावर तुमचं मत काय, कमेंट करून नक्की सांगा.
त्यानंतर मित्रांनो, कासेगाव येथे जयंत केसरी भव्य दिवस मैदान पार पडतं. या मैदानात छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन येणार का? तर 100% लखनसुद्धा या मैदानासाठी पाहताना पाहायला मिळणार आहे. मग लखनचा पायरा कोण? तर लखनचा पायरा असू शकतो बकासूर. कारण आपण जर पाहिलं की जिथे जिथं मोठं मैदान होतं आहे, मानाचं असेल, हिंद केसरी असेल, त्या मैदानात लखन आणि बकासूर आपल्याला पाहताना पाहायला मिळतात आणि गाडीला चांगलाच वेग लागतोय. आणि जेव्हा जेव्हा ही गाडी पाहिली तेव्हा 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 नक्कीच एक नंबरची मानकर झाले तर. आणि जर बकासूरसोबत घोटचा छोटा सर्जा असेल, कारण ही जोडी या जोडीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावले आणि असं सुद्धा सांगितलं जातं की बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा एकत्र पाहताना पाहायला मिळतील. मग लखनसोबत कोण असेल? तर लखनसोबत असू शकतो छत्रपती संभाजीनगरचाच अर्जुन. कारण आपण जर पाहिलं की अर्जुन आणि लखन ही जोडीसुद्धा जबरदस्त अशी पळते आणि या गाडीला चांगलाच वेग लागतोय. त्यामुळे लखनसोबत आपल्याला अर्जुन पाहताना पाहायला मिळू शकतो. आणि अर्जुनसुद्धा नसेल तर लखनसोबत आपल्याला चिक्या पाहताना पाहायला मिळू शकतो. कारण आता आपण आत्ताच झालेलं देवेंद्र फडणवीस कसं मैदान पाहिलं तर या मैदानात एक नंबरचे मानकर झाले होते आणि तेव्हा या गाडीला जबरदस्त असा वेग लागला होता. तिन्ही पेरे निर्विवाद वर्चस्व केलं होतं. अशी ही लखन आणि चिक्याची जोडी आपल्या पुन्हा एकदा जयंत केसरी मैदान पाहताना पाहायला मिळू शकते. तर मी त्यानंतर मित्रांनो कॉकटेल, सुंदर कॉकटेलचा पायरा कोण असेल? तर सुंदरसोबत आपल्याला वादळ पाहायला मिळू शकतो. कारण आपण जर पाहिलं की जेव्हा जेव्हा मोठं टॉपचं मैदान होतं आहे तेव्हा तेव्हा ही जोडी आपल्याला कॉकटेल आणि कॉकटेलसोबत वादळ आपल्याला पाहताना पाहायला मिळतोय आणि गाडीला जबरदस्त असा वेळ लागतोय. एक नंबरचे मानकरी होतात, ते गुलाल सुद्धा राहत आहेत आणि तीन फेऱ्यांनी वादळ वर्चस्व करते अशी ही टॉपची जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो पिस्टनचा पायरा कोण असेल? 22 आकार पिस्टन. तर पिस्टनसोबत आपल्याला वादळ पाहताना पाहायला मिळू शकतो. कारण जे कटफळ केसरी मैदान झाले, जेव्हा जेव्हा टॉपचे मैदान होतील तेव्हा तेव्हा या कटफळ केसरीचं आठवण नक्कीच काढण्यात येईल. आणि तेव्हा पिस्टन आणि वादळ ही गाडी पाहिली होती आणि तिन्ही फेऱ्यांनी वादळ वर्चस्व केलं होतं. काय स्पीड लागलं होतं ते या मैदानात संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेच. त्यामुळे आपल्याला पिस्टनसोबत वादळ पाहताना पाहायला मिळू शकतो.
आणि जर वादळ नसेल तर पिस्टनसोबत आपल्याला वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा ही जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकते. कारण वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आणि पिस्टन ही जोडी सोडला एक नंबर पळते, जबरदस्त असा वेग लागतोय आणि जेव्हा जेव्हा एकत्र आली तेव्हा तेव्हा या गाडीने सुद्धा गोलाच केला आहे. एक नंबरची मानकरी तर होत आहेतच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पिस्टनसोबत कोण पाहताना पाहायला मिळेल? कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो पायरा आता आपण पाहूया पाखऱ्या. शेवाळ्याबांची नवीन खरेदी पाखऱ्या. पाखऱ्यासोबत आपल्याला कोण पाहताना पाहायला मिळेल? तर पाखऱ्यासोबत आपण पाहायला मिळू शकतो लखन. आता लखनचा मित्रांनो पायरा अर्जुनसुद्धा असू शकतो, चिक्या असू शकतो आणि पाखऱ्यासुद्धा असू शकतो. कारण पाखऱ्या आणि लखन या गाडीला सुद्धा जबरदस्त लागतोय. आणि आता आपण देवा भाऊ केसरी हे मैदान पाहिलं, या मैदानात या गाडीला जबरदस्त असा वेग लागला होता आणि एक नंबरची मानकरी झाली होती. त्यामुळे लखन आणि शेवाळ्या आबांची नवीन खरेदी पाखऱ्या ही जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय नक्की पाखऱ्यासोबत लखन असेल का अजून कोण असेल? मैदान अजून खूप लांब आहे मित्रांनो. आज आपण जर पाहिलं तर आज 8 तारीख आहे आणि अजून जवळजवळ 8 ते 10 दिवस आहेत. त्यामुळे मित्रांनो आत्ताच आपण फिक्स पैरे सांगू शकत नाही. कारण आपण जर पाहिलं तर आजच्या या काळात पायरा रात्रीच बदलतो, एका क्षणात पायरा बदलतो. त्यामुळं आत्ताच आपण फिक्स सांगू शकत नाही नक्की कोणाचा पायरा कोणासोबत असेल. हे मित्रांनो अंदाजे पायरे आहेत. तुम्हाला काय वाटतं लखनसोबत नक्की कोण असेल? बघूया. त्यानंतर मित्रांनो आता आपण पायरा पाहूया. त्यानंतर मित्रांनो पायरा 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 आज जवळजवळ आपण सर्व टॉपचे नंदींचे पायरे बघितलेलेच. तुम्हाला जर एखाद्या नवीन नंदीचा पायरा जाणून घ्यायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण त्याचासुद्धा पायरा लवकर तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करूया. मैदान अजून भरपूर लांब आहे. त्यानंतर मित्रांनो आता 9 तारखेला म्हणजे उद्याच एक भव्य दिव्य बिनजोडचं मैदान पार पडतंय, जिथे एक नंबर फोर व्हीलर असणार आहे. तर दोन चाकीसुद्धा 7 गाड्या आहेत, फ्रीसुद्धा देण्यात येणार आहे. असं भव्य दिवस मैदान पार पडतंय. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच घोटावडे इथे पुणे घोटवडे पुणे येथे एक 1.5 लाखाचं मैदान पार पडते. बकासूर नक्की कोणत्या मैदानावर जाणार हा सर्वच बकासूर प्रेमींना प्रश्न पडला आहे. कारण बिनजोडचं मैदान सुद्धा टॉपचंच आहे आणि घोटवडे मैदान पुणे येथील म्हणल्यावर बकासूरच्या घरचं मैदान, त्यामुळे बकासूर नक्की जाणार तर कुठं? बरेच जण म्हणतायत की बकासूर बिनजोडला जाईल आणि आयोजकांची आपण जर मुलाखत पाहिली तर ते सुद्धा सांगतात की बकासूरची एक शर्यत जुळली आहे आणि बकासूरचं लक्ष असणार आहे. पण मित्रांनो, माझ्या माहितीनुसार बकासूर हा घोटवडे पुणे या ठिकाणी आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. मग बकासूरचा पायरा कोण असेल तर बरेच जण सांगतायत की घोटचा छोटा सर्जा पळेल. पण मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा आत्ता तरी माझ्या माहितीनुसार पाहणार नाही, पण 16 तारखेला आपल्याला 100% पाहताना पाहायला मिळेल. त्यानंतर जर घोटचा छोटा सर्जा नसेल तर कोण, असं सुद्धा सांगितलं जातं आहे की रायफल 8181 पळेल. पण नक्की रायफल 8181 आपल्याला जयंत केसरी मैदान पाहताना पाहायला मिळेल की उद्या पाहताना पाहायला मिळेल, हे एक खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. कारण बकासूर आपण जर पायरा बघितलं तर मैदानाच्या दिवशीच तो गाडी झोपली जाते तेव्हाच पण समजतो, त्यामुळे आत्ता आपण सांगू शकत नाही. बघूया उद्याच्या मैदानासाठी बकासूरला तसेच मैदानासाठी येणार सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते उद्याच्या मैदानात एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. त्या पद्धतीनं तुम्हाला काय वाटतंय बकासूरसोबत कोण असेल किंवा कोण असायला हवा हे कमेंट करून नक्की सांगा. तर उद्या घोटवडे जिल्हा पुणे या ठिकाणी हे मैदान पार पडणार आहे. 1 नंबरला असणार आहे 1,51,000, तर 2 नंबरला असणार आहे 1,11,000, तर 3 नंबरला असणार आहे 71,000 रुपये. असं हे भव्य दिवस मैदान असणार मित्रांनो. तर येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतो भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्ससह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या नंदीचा अपडेट पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता सूर्य मावळतीला आहे, तर मावळतीच्या सूर्याला नमस्कार करूया आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. थोडे आपण रान शेती पण पाहूया मित्रांनो. तर पाहू शकता गहू मशीन, आम्ही मशीन घातली होती आणि गहू मशीनने काढलेला आहे डायरेक्ट. मित्रांनो, जर आपण मशीन घातली तर नासाडी होते असे म्हणतात, पण आपण जर पाहिलं तर पाहिजे असं म्हणजे मनावर एवढी नासाडी होत नाही. चांगलं जर गहू निघतोय, आपण जवळून पाहण्याचा प्रयत्न करूया. तर ह्या बाजू मित्रांनो मशीन घालता आली नाही, त्यामुळे हा गहू तसाच राहिलेला आहे.
तर आपण जवळून पाहूया नासाडी दिसते का नाही. तर पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही गहू डायरेक्ट मशीन काढलेला आहे. तर पाहू शकता की थोडेसे कडेनं आपल्याला दिसते नासाडी झाली. ते म्हणजे ते मशीन असते ते वळवताना जर तुम्हाला लाईव्ह आपलं लाईव्ह मशीनने गहू कसं काढता पाहायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. तर अशा पद्धतीने मित्रांनो आम्ही डायरेक्ट मशीनने गहू काढलेला आहे आणि या बाजूला हरभरा केला होता. हरभरासुद्धा गोळा करून झालेला आहे आणि थोडाफार राहिलेला आहे, तो सुद्धा गोळा करायचा मित्रांनो. तर मित्रांनो जर आपण मशीन डायरेक्ट गहू काढला तर फायदा हा होतो की आपल्याला जास्त मजूर लावावा लागत नाही आणि मजुरांची जे आपण हजेरी देतो ते वाचते. आणि फक्त एवढ्या रानात फक्त 10 ते 15 मिनटं किंवा अर्धा तास खूप झाला, असं कमी वेळात आपण गहू काढू शकतो आणि कमी खर्चात आणि कमी वेळात आपण गहू काढू शकतो. हा एक फायदा आहे गहू काढण्याचा, डायरेक्ट मशीन काढण्याचा. आणि जर आपण माणसं लावून काढलं तर कापून काढावा लागतो गहू आणि त्याच्यासाठी आपला वेळ वाया जातो आणि खर्चसुद्धा होतो. त्यामुळे मशीनने काढलेलं फायद्याचं होतं आहे. आणि या बाजून पाहू शकता मका केलेले. आता मित्रांनो उन्हाळ्याचा दिवस चालू आहेत, त्यामुळे अशी मका तुम्ही खाताल तेवढा फायद्याचा आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसात खायला कमी असतंय. पण जर आपण मका केली तर आणि विकत मका घ्यायची तर मित्रांनो आज आपण पाहिलं तर एक मकाचा चारा एवढा आपण जर पाहिलं तर 5 ते 6 हजार आपल्याला भेटतो, जवळजवळ 10,000 पण भेटतो. आणि जर आपण घरच्या घरी मका केली तर आपल्याला पाहिजे तेवढी मका आपण घालू शकतो आपल्या जनावरांना. त्यामुळे मका घरी मका केली फायद्याची होती मित्रांनो. पाहू शकता अशी मकासुद्धा केली, तुम्ही सुद्धा घरच्या घरी करू शकता. त्यानंतर मित्रांनो खालीसुद्धा आपण मका केली अख्ख्या वावरात. असं तुम्ही घरगुती मका करू शकता आपल्या जनावरांना घालण्यासाठी, कारण आता उन्हाळ्याचा दिवस चालू आहेत आणि उन्हाळ्यात आपण जर डोंगराला चारायला न्यायचं म्हणलं तर डोंगराला चारायला नसते, त्यामुळं असं घरच्या घरी मका केली तर फायद्याची असते. आपण केव्हा पण नेऊन घालू शकतो. हे पाहू शकता आत्ताचं मका केले जवळजवळ मला वाटतं 15 दिवस झाले असतील. आणि पाहू शकता अजून तरी उगवले दिसत नाही. तर मित्रांनो मका नक्की किती दिवसात उगवते माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
ह्या बाजूने तर उगवले नाही, पण आपण जर पुढं जाऊन पाहिलं, इथे जर आपण पाहिलं तर मका पाहू शकता उगवलेले आहे बऱ्यापैकी. अशा पद्धतीने मित्रांनो मका आता उगवायला लागलेले. असं आपण घरच्या घरी मका करू शकता जनावरांना खाण्यासाठी. पाहू शकता हे इकडून ते नेहमीपर्यंत मका केले आणि खालचा वावर तसं ठेवलेला आहे, कारण एवढी मका मित्रांनो 2 ते 3 गुरं जर आपले असतील तर एवढी मका खूप झाली, जास्त मका करण्याची काही गरज नाही. त्यामुळे आम्ही एवढ्या अर्ध्या वावरातच मका केलेली आहे आणि अर्ध वावर तसं ठेवलेलं आहे. त्या पद्धतीने मित्रांनो वरती आपण पाहिलं तर इकडं ऊस आहे. ऊस आता हा नवीनच लागण केलेलं आहे आणि जवळजवळ चांगले 3 ते 4 महिने झाले असतील जवळपास. आणि पाहू शकता मित्रांनो माझ्या जवळजवळ कमरेच्या वरती ऊस झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण असं रानाच्या आपल्या कडेच्या बाजूनं सुद्धा मका करू शकता. असं मित्रांनो कमी क्षेत्रात जास्तीत जास्त पीक घेण्याचा प्रयत्न करा, ते आपल्याला फायद्याचं राहतंय. हे आपण पीकसुद्धा चांगलं येतं आहे आणि त्याचबरोबर आपण मका हे काढून गुरांना खायलासुद्धा घालू शकतो. हे त्यामुळे मित्रांनो असं कडन मका करू शकता. आणि या मकाला पाहू शकता कणीसुद्धा केवढं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो कमी कमी क्षेत्रात जास्तीत जास्त पीक घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या वरच्या बाजूस तिथून सुरुवात केली, ते असं पूर्ण चारी बाजून मका गेले तिथपर्यंत पाहू शकता. तिकडं अजून आलेली नाही मका. अशा पद्धतीने मित्रांनो हे ऊसाचं शेत आहे. आपण आता विहीर पाहूया. विहीर मित्रांनो तिकडं आहे. तर आज शनिवार म्हणल्यावर आज दिवसभर लाईट होती. तर आत्ता मित्रांनो याच्या आधीच आपण का जर पाहिलं 4 ते 5 वर्षांपूर्वी तर आमच्या भागात पाण्याची बरीच कमतरता होती, पाणी भेटत नव्हतं. पण आता या 1 ते 2 वर्षात जर तुम्ही पाहिलं तर आत्ता पाण्याची काहीच कमतरता नाही, म्हणजे कामापुरतं पाणी. आणि जर त्याच्या आधी आपण काळ पाहिला तर टँकरने पाणी आणावं लागायचं, पण आत्ता पाणी बऱ्यापैकी आहे, कामापुरतं आहे. तर आपण विहिरीतलं पाणीसुद्धा पाहूया, किती पाणी किती नाही तुम्हाला समजेलच, त्याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता आत्ता आमच्या भागात पाण्याची काय परिस्थिती आहे. तर पाहू शकता सूर्यसुद्धा मावळतीला निघाला आहे.
मावळतीच्या सूर्याला नमस्कार करूया आणि विहिरीचं पाणी पाहूया आपण मित्रांनो, कसं पाणी आहे. यावरून तुम्हाला अंदाज येईलच पाण्याची काय परिस्थिती आहे. पाहू शकता मित्रांनो, आता सध्या विहिरीला कसं पाणी आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.